जय महाराष्ट्र. आमचे पाहुणे साऊंड सिस्टीम, मंडप आणि डेकोरेटर्समध्ये गडहिंग्लज शहर तसंच गडहिंग्लज तालुक्यामध्ये ज्यांचं एक नंबरला नाव आहे आणि अतिशय विनम्र सेवा असतात, त्यासाठी समाधान डेकोरेटर्स म्हणून ज्यांनी एक चांगलं नाव केलेलं आहे, असं त्यांच्याच घरातील विजय कवाडे यांचे सुपुत्र अ, शिवकुमार कवाडे यांनी एक उत्तुंग भरारी घेतलेली आहे. चार्टर्ड अकाउंटच्या परीक्षेमध्ये त्यांनी उत्तीर्ण होऊन सी ए ही पदवी मिळवलेली आहे. त्याबद्दल आम्ही, मी संतोष चिकोडे आणि तसंच आमचे पाटणे गल्ली आणि घुगरी गल्ली येथील रहिवासी सर्वजण मिळून आज त्यांचा सत्कार केला आहे. त्याच्या यशामागं नक्की त्याचे परिश्रम तर आहेतच, तसंच कवाडे कुटुंबियांचं देखील मोठं योगदान त्याच्या यशामध्ये आहे. कारण त्याला काय पाहिजे काय नको, त्याला कुठलंही काम न लावता त्यांनी चांगलं शिक्षण दिलं, चांगल्या ठिकाणी ठेवून त्याला तिथं राहण्याची व्यवस्था केली, चांगले ट्युशन दिले आणि त्यानं देखील त्यां- त्याची जाण ठेवून अतिशय चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून पहिल्याच प्रयत्नात त्यानं हा यश मिळवून आणलेला आहे. आणि खरोखर गडहिंग्लज शहराला तसंच गडहिंग्लजमधील लिंगायत समाजाला एक चांगलं त्याचा अभिमान वाटावा असं या शिवकुमारचं कार्य आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा मी आमच्या सर्व सर्व गल्लीमार्फत आणि माझ्या आणि पुढच्या वाटचालीला त्याला शुभेच्छा देतो.
खरोखर अभिनंदन करतो.
तसंच त्यांच्या कुटुंबियांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.